मध्ये गुंतवणूक आत्ता केलेली चांगली राहील का, पुढे जाऊन सोन्याचा रेट कमी होतील का आणि झाले तर किती कमी होतील, याचा एक अंदाज बऱ्याच लोकांना येत नाहीये आणि बऱ्याच गुंतवणूकदार लोकांना देखील येत नाहीये. मित्रांनो, माझ्या अंदाजाप्रमाणे आणि माझ्या अभ्यासाप्रमाणे मी काही गोष्टी तुम्हाला मी सांगतो. दिवाळीच्या आसपास सोन्याची किंमत एक लाख पंचवीस हजारच्या आसपास जाणार आहे आणि म्हणून जर का तुम्हाला लग्न सराईसाठी खरेदी करायची असेल तर आतापासून काही थोड्या थोड्या प्रमाणात नक्कीच खरेदी करू शकता. एकदमच जास्त प्रमाणामध्ये गुंतवणूक घेणं करणं टाळावे. परंतु दोन हजार सव्वीस च्या आसपास सोन्याचे भाव किती पोहोचतील, तर सोन्याचे भाव एक लाख तीस हजार ते एक लाख पन्नास हजारच्या मध्ये राहतील. जागतिक मंदी येणार आहे आणि अमेरिकेची परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत जाणार. मित्रांनो, म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर का तुम्हाला गुंतवणूक करायची असेल, तुमच्याकडे जर का कॅश अवेलेबल असेल जास्त प्रमाणात, तुम्हाला फ्युचरमध्ये गरज आहे, तर नक्कीच सोन्यामध्ये खरेदी करू शकता, परंतु थोड्या थोड्या प्रमाणात करा, एकदमच करायची गरज नाहीये. मित्रांनो, त्याचप्रमाणे आत्ताच्या काळामध्ये गोरगरिबांसाठी, ज्या गरिबांना हे परवडत नाहीत त्यांच्याकरता ही एक बातमी इतकी चांगली नाहीये. मित्रांनो, दिवाळीपर्यंत एक लाख पंचवीस हजारच्या आसपास सोनं जाणार आहे. मधल्या काळामध्ये म्हणजेच आठ एप्रिलला पण मी व्हिडिओ बनवला होता. खूप जणांनी एक खूप मोठी अफवा पसरली होती की सोन्याचे भाव पंचावन्न हजार होतील, परंतु असं होणं शक्य नव्हतं. याच्यावरती देखील मी व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच लोकांनी सोनाराच्या दुकानामध्ये, ज्वेलर्समध्ये जाऊन खूप जणांनी सोनं विकलं. पंचेचाळीस टक्के लोकांनी सोनं त्यावेळेस विकलं होतं. म्हणून तुम्हाला हा अंदाज कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमच्या मते किती प्राइस होईल नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.